नमस्कार मंडळी, आज मी आलो माझ्या गावी पन्हाळे काजीमध्ये. ही आहे सौ सुचिता आणि पालखीसाठी आम्ही आज आलेलो आहोत त्या गावी आणि आता चाललेलो आहोत आमच्या काजूच्या बागेमध्ये. तर पाहूया किती काजू मिळतात ते आपल्याला. तुम्हा सर्वांना होळी आणि शिमग्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. थांब ना भाई. हे अशा प्रकारे काजू लागतात आणि ही माझ्या हातात आहे एक मिनिट,
काजू काढाय.
ही माझ्या हातात आहे काजू काढायची काठी आणि तिला म्हणतात गरकू गावच्या भाषेमध्ये. तर आपण जातोय आमच्या काजूच्या बागेमध्ये, पाहूया किती मिळतात काजू. आणि ही आहे आमच्या बागेचा एवढा मोठा गेट, गोदरेजचा लॉक लावलेला. आता उघडूया आपण. उघड. केवढा मोठा लॉक आहे याला.
आपलाच आहे ना हा. हे हा आपला नाही, हा त्याचा.
मग त्याचा कसा काय?
हा आपला नाही. आ,
कोण आहे?
त्यानं बघ कशी जाळी लावून घेतली.
थांब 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 थांब.
आई आली असती तर बरं आलं.
हे बघा मित्रांनो, कसे काजू लागलेत या छोट्याशा झाडाला. पाहू शकता तुम्ही किती छान आहेत ना.
हे इथे एक आहे. हे बघा कसं लपलंय काजू. हे बघा. बघ.
कसे तोर गळतात त्याच्यामुळे. राहू दे ते, त्याला अजून 4-5.
ही आमच्या काकांची कैलासवासी तानाजी निर्मळ यांची समाधी आहे. मला दाखव ना. हे बघा मित्रांनो, हे अशा पद्धतीने हे काजू असे लागले जातात. किती फार छान लागलेत बघा, पाहू शकता तुम्ही. किती मस्त आहेत ना, असे एकदम सहज असे खाऊ शकतो आपण, पण तसे खाता येत नाहीत आणि कसे खाण्याचा प्रयत्न करू नका. धन्यवाद. आमच्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. आमचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडले तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. पण कर. हे बघा किती जवळ आहेत काजू. हात काढ ना. आणि अशा पद्धतीने काजू काढण्याची पद्धत असते. जर चुकीच्या पद्धतीने काढले तर त्याचा चीक जर हाताला लागला तर हाताला जखमा होतात. हे बघा मस्त लागलेत, पण खूप कमी आहेत यावर्षी. हे बघा, हे बघा किती मस्त टपोरी आहे. ह्या लागल्या आहेत पण त्या अजून कोवळ्या आहेत.
अरे यार, ती पण गेली खाली.
ते बघा अशी काजू काढण्याची पद्धत आहे गरकुने. अशा प्रकारे गेटमधून आत शिरतोय आम्ही.
बाबा.
ही माझ्या वडिलांनी लावलेले काजू आहेत. बरीच मेहनत घेऊन लावलेले काजू आहेत.
ये.
पाहूया किती आलेत. हे काजू लागलंय पण ते बरोबर दिसत नाही. अशा पद्धतीने काजू लागले जातात. झाडं छोटी आहेत अजून.
आता लागत नाही ते चालेल.
ठेव ना तात्पुरतं. यावर्षी कमीच आहेत काजू. अशा पद्धतीने झाडं बरीचशी आहेत, पण यावर्षी दरवर्षाप्रमाणे काजू काही आलेले नाही आहेत. नाहीतर दरवर्षी बऱ्यापैकी येतात. हे एक कलमाचं झाड आहे आंब्याचं.
तो काय कधी येत नाही.
नाही, छोटा आहे ना तो अजून.
काय? कोणती आणा इथे?
अजून बरीचशी झाडं छोटी आहेत. हा एक मोठा काजू आहे, पण नाही, काहीच दिसत नाहीत वरती. काजू फार कमी आहेत यावर्षी. हा मोहोर आहे काजूचा, पाहू शकता मोहोर बघा. अजून येण्याची चान्सेस आहेत. हे बघा, एक छोटीशी छोटीशी काजू बघा. वाव, किती मस्त बघा, छान आहे ना. अजून एप्रिलमध्ये येऊ शकतात ह्याच्यामध्ये काजू. हे बघा मित्रांनो, हे बघा एक छोटासा काजू आहे, किती मस्त आहे ना. हे इकडे छोटेसे काजू आलेले आहेत. आम्ही बऱ्यापैकी काजू पाहतोय, पण हा बघा एक भला मोठा फणसाचा झाड आहे आमचा. त्यावरती छोटे छोटे फणस आलेले आहेत. हे पाहू शकता छोटे छोटे फणस, त्याची भाजी फार छान होते कवळ्या फणसाची. इकडे खाली मोठा फणस आहे. हा भला मोठा फणसाचा झाड आहे, हे पाहू शकता तुम्ही.
पहा, इकडे पण बरीचशी झाडं आहेत, पण काजू काही नाही आहेत. हा फणसाचा झाड पाहू शकता तुम्ही, पूर्ण उंच आहे, वरती पण संपूर्ण फणस लागलेले आहेत. फार गोड असतो. बरका फणस आहे हा.
गेल्या वर्षी हा मोडला होता, बांधलीन वाटतं त्याला.
बांधलाय त्याला, कलम केला बघ. हे बघा,
पूर्ण मोडला होता रे, सही बांधला.
कुठे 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 काजू अशा प्रकारे लागलेले आहेत.
पूर्ण बांधलाय तो. पूर्ण खाली लपला होता तो.
हे बघा, पाहू शकता. पण हे अजून कोवळे आहेत. ह्या झाल्यात सुचिता, हे बघ, ह्या काढू शकतेस तू. ह्या ह्या काढ, ह्या ह्या झालेल्या आहेत. ही बघा, ही अशी टप्पोरी काजूची बी येते आणि वरती ही त्याचं जे बोंड आहे त्याला काजू म्हणतात आणि ही काजूची बी, त्याच्या आतमध्ये काजू असतो. तिथले काढल्यास त्या 4-5 होत्या त्या, हा काढल्या का?
चार पाच नाही काढल्या. चार पाच नाही काढल्या.
काढ.
मला वाटत नाही ते काढावं.
अरे पण मी पाहिल्या ना त्यात. हे बघा, इकडे हे काजू आहे तिथे. हे बघा, अशा पद्धतीने हे काजू किती मस्त बघा लागले, छानपैकी पाहू शकता तुम्ही. वाव, ब्युटिफुल आहेत एकदम छान, एक नंबर काजू आहेत. अजून हे आता गोळ्या काजूची भाजी खाण्यासाठी एकदम रेडी आहेत, एकदम तयार आहेत. आणि आपण जे मार्केटमध्ये काजू खातो त्या सुकलेल्या ह्या बियांच्या असतात.
आणि अशा प्रकारे ह्याला सुचिताने काढलेला आहे. त्याची आम्ही
भाजी बनवून
भाजी करून खाणार आहोत.
मला 1000 रुपयाची भाजी म्हणतात.